प्रजासत्ताक चिरायू होऊ द्या अशा शुभेच्छा देतो. संविधानाच्या रक्षणासाठी आणाभाका खातो, पण गेल्या दहा वर्षामध्ये या देशात कधी नव्हे इतक्या आमच्या भारतीय घटनेच्या आणि संविधानाच्या चिंधड्या उडवलेल्या. अनेक संविधानाने निर्माण केलेल्या संस्था, न्यायालयापासून निवडणूक आयोग, राज्य घटनेची अंमलबजावणी करणारी प्रत्येक संस्था या सत्ताधाऱ्यांची गुलाम म्हणून काम करते. संविधानानं आम्हाला हे कधी सांगितलं नव्हतं की या संस्थांनी गुलाम व्हावं आणि हुकुमशाहीची तरफदारी करा. त्याच्यामुळे यापुढली लढाई जी आहे या देशात जी सुरू झाली आहे ती संविधान वाचवण्यासाठी. आम्ही सगळेच, आमचा विरोध एखाद्या राजकीय पक्षाला किंवा नेत्याला नसून या देशात संविधानाच्या छाताडावर उभं करू उभं राहून जी हुकुमशाही चालवली जाते त्याला, आणि म्हणून पुढला प्रजासत्ताक हा अधिक मुक्त वातावरणात संविधानाच्या छायेत होईल त्याच्याविषयी आमच्या मनात शंका. सध्या लोकशाही अजिबात नाही. लोकशाही नाही याचं कारण संविधान नाही. हम करे सो कायदा. राष्ट्रपती असतील, राजभवन असेल, मंत्रिमंडळ असेल, न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, या संस्थांनी या देशाच्या लोकशाहीचं रक्षण करायचं. पण दुर्दैवाने तसं घडताना दिसत नाही, कारण या पदावर बसलेला नेमलेला ज्या व्यक्ती आहे त्या व्यक्ती म्हणजे सरपटणारा प्राण्यासारखं काम करतात. तोडगा जर काढला नाही तर महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबई शहरामध्ये हाहाकार माजेल अशा प्रकारच्या गर्दीचं वादळ या मुंबई शिरताना मी पाहतो. मुख्यमंत्र्यांनी जाऊन स्वतः जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे, ते जिथे आहेत तिथे, आणि तोडगा काढला पाहिजे, त्यांना आश्वस्त केलं पाहिजे. सर्व राजकीय पक्षांची ऑल पार्टी मीटिंग बोलवून त्यांच्यासह जरांगे पाटलांना भेटलं पाहिजे. ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे. हा प्रश्न श्रेय घेण्याचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, कायदा सुव्यवस्थेची स्थिती याच्यावर नियंत्रण ठेवण्यात इतका गोंधळ या राज्यामध्ये कधीच घडलेला नाही. राज्याचे मुख्यमंत्री दोन दिवस शेतावर काहीतरी उपटत होते, आपण पाहिलं असेल. काय उपटत तुम्हाला माहीत नाही, पण ते चित्र आहे सगळं, तिथे उपटतायत. ही उपटापटी थांबवून त्यांनी आता जरांगे पाटील यांच्यामुळे जी परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे, मुंबईत निर्माण होऊ पाहते, त्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि हे एका पक्षाचं काम नसून या राज्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन त्यांनी या संदर्भातला तोडगा शोधायला पाहिजे. नाही, शिष्टमंडळ कोणाचे येत आहे? गिरीश महाजन, कोणते आमच्या जालन्याचे काय, कोणते खोतकर, त्यांचं हे शिष्टमंडळ आहे का? कोणाचं शिष्टमंडळ? हे कोण आहेत? हे टपोरी लोक आहेत सगळे. त्यांच्याकडे काय आहे? हे खोके बिके जाय घ्यायला ठीक आहे, खोक्याचं वाटप करायला. शिष्टमंडळ हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ हवं. ऑल पार्टी डेलिगेशन ज्याला आम्ही म्हणतो पार्लमेंटच्या भाषेमध्ये दिल्लीत, ऑल पार्टी डेलिगेशन. तुम्ही दोन्ही सदनातले विरोधी पक्षनेते, इतर त्या त्या पक्षाचे त्या त्या सभागृहातले गटनेते, इतर काही जाणकार लोक सर्वच पक्षाचे, त्यांचं एक शिष्टमंडळ तयार करून मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ते शिष्टमंडळ घेऊन जिथे जरांगे पाटील आता आहे तिथे जायला आणि त्यांच्याशी चर्चा केली. भारतीय जनता पक्षाची ही योजना आहे दंगली घडवण्याची. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना सामोरं जाताना ram mandir हे त्यांचं शस्त्र आहे आणि दंगली, जातीय दंगली हे अस्त्र आहे. युवा वगैरे आहेच पुढे, पण या देशात परत एकदा धार्मिक तणाव आणि उन्माद निर्माण करून निवडणुका लढायच्या पुढल्या पाच वर्षासाठी, हा जो त्यांचा चारशे पारचा नारा आहे ना, हा त्या दंगलीच्या आगीतूनच निर्माण झालेला नारा. त्या ठिणग्या आहेत. त्यांना देश चालवायचा नसून त्यांना फक्त आपला सरकार आणि पक्ष चालवायचा. अबकी बार चारशे पार, लोकांचे बळी घेऊन, रक्त सांडून, हजारो बळी घेऊन, हिंदू मुसलमान दंगे करून चारशे पार त्यांना करायचा आहे का? आणि त्याची प्रात्यक्षिकं ही ठिकठिकाणी देशात चालू आहे. त्याचा तोडगा जवळजवळ दृष्टीपथामध्ये आलेला आहे. काल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena हे तीन प्रमुख पक्ष महाविकास आघाडीत आहेत. काल जवळजवळ आठ ते नऊ तास आम्ही चर्चा केली. प्रमुख लोक त्याच्यामध्ये सगळे होते. नाना पटोले काँग्रेसकडून असतील किंवा बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंतराव पाटील, नंतर रवींद्र चव्हाण, जितेंद्र आव्हाड, शिवसेने शिवसेनेकडून मी स्वतः आणि विनायक राऊत, शिवाय डावे पक्षांचे काही प्रतिनिधी आले, इतर सुद्धा काही प्रमुख लोक आले, C P I, C P M. आमच्यामध्ये चर्चा उत्तम सुरू आहे. काल वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याशी व्यवस्थित चर्चा झाली, दूरध्वनीवरून झाली. त्यांना आमंत्रण हवं होतं रीतसर ते दिलं आणि तीस तारखेला वंचित सुद्धा आमच्या या चर्चेमध्ये सहभागी झाले. त्याच्यामुळे महाविकास आघाडी महाराष्ट्रातली जी आहे ती अत्यंत उत्तम आणि मजबूत स्थितीमध्ये. आमच्यामध्ये कोणते मतभेद, एखाद दुसऱ्या जागेवरून जरी दावे प्रतिदावे असले तरी आम्ही ते मार्ग त्यातून बाहेर करू. उमेदवार हा अत्यंत महत्त्वाचा चेहरा, पक्ष आणि कार्यकर्त्यांची फळी, ज्याला केडर म्हणतात, याचा विचार आम्ही करतो. सगळ्यात आधी चेहरा, मग पक्ष आणि खाली असलेलं केडर, कार्यकर्त्यांची फळी, नेटवर्क, या तीन सूत्राचा वापर आम्ही जागा वाटप करताना करतो. आज के दिन संविधान लागू किया था, लगभग चौहत्तर साल हो गए, सेवेंटी फोर इयर्स हो गए। डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर और उनका पूरा जो घटना सभा था, आज के दिन संविधान लागू किया था। लेकिन आज हम आज के दिन हिंदुस्तान में संविधान बचाने का आंदोलन चल रहा है. ये दुर्भाग्य है हमारे गणतंत्र दिन का. संविधान बचाने के लिए हमको आज संघर्ष करना पड़ रहा है. आज भी लोग जेल में है हमारे. हाँ, जिस तरह से संविधान की धज्जियां उड़ाई जा रही है और संविधान और कानून का इस्तेमाल लोकतंत्र में जो अपने सरकार के विरोधी है उनको दबाने के लिए चल रहा है, ये संविधान का दिशा निर्देश नहीं है. संविधान की दिशा अलग थी, संविधान का निर्माण अलग कारणों से बनाया था, लेकिन आज संविधान इस देश में नहीं बचा है. संविधान कठपुतली बन गई है कुछ लोगों के हाथ, और इस देश में लोकतंत्र और संविधान दोनों खतरे में है. और दो हज़ार चौबीस का चुनाव होगा अभी, तो अगला गणतंत्र दिन होगा है. ज़्यादा से ज़्यादा हम कोशिश करेंगे कि बहुत ही मुक्त वातावरण में और संविधान बचाने में हम काबिल होंगे उस वक्त ये चुनाव में, यह हमें विश्वास है. देखिए, बुलडोजर पॉलिसी जो चल रही है वो चुनाव के मद्देनजर राज्य में और देश में ram mandir निर्माण के बाद ये लोग दंगा फसाद करना चाहते हैं.
धार्मिक तनाव पैदा करना चाहते हैं और फिर उसके ऊपर अब के बाद चार सौ पार का नारा देना चाहते हैं, लेकिन उसमें देश खत्म हो जाएगा, फिर एक बार देश का विभाजन हो जाएगा, ऐसी स्थिति निर्माण हो गई। आप आइए ना, आपने जो काम किया है उसके ऊपर वोट मांगे. आप हिंदू मुसलमान, आप संविधान के खिलाफ काम करोगे, आप ई डी सी बी आई का इलीगल इस्तेमाल करोगे, ये कौन सा कानून है देश में चल रहा है, कौन सा संविधान चल रहा है? इसीलिए तो हमको संविधान बचाना है. मुझे नहीं लगता है नीतीश कुमार जी, मैं आज सुबह नीतीश कुमार जी के बहुत ही करीबी लोगों से हमारी बातचीत हो गई और मुझे लगता है ये जो बातें है ये उसमें तथ्य नहीं है. नीतीश कुमार जी हमें छोड़कर कहीं नहीं जा रहे और हम भी उनको छोड़ेंगे नहीं. बात ऐसी है, हमको बीजेपी को हराना है. हमारा झगड़ा कांग्रेस के नहीं करना, हमको हमारा झगड़ा बीजेपी से है. सबसे पहले बीजेपी को हराइए, तानाशाही को हराइए, बाद में हम कांग्रेस के साथ अगर कोई हमारी गिले शिकवे है वो हम दूर करें, यह हमारी भूमिका है. मैं नहीं मानता हूँ कि ममता जी बीजेपी की बी टीम है या आप बी टीम है, हम लोग ये मानने को तैयार नहीं. चाहे कुछ भी हो, आप यानी केजरीवाल जी और ममता दीदी इंडिया अलायंस को नहीं छोड़ेंगे. उनके कोई स्टेट के इशू है वो हम जल्दी दूर करेंगे.